हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? चला तुमची पूनमताई जीवती भावा बहिणींना. आता भूक भूक लागली या. ती काय चाललंय, कुरिअर पॅकिंग चालू आहेत ना, कुरिअर पॅकिंग चालले ते. आता आपली पाचवी ऑर्डर जाणार आहे, पाचवी, वाजत गाजत पाचवी ऑर्डर पाठवायची आपल्याला. तर आता चला जेवण करते मस्त असं जेवण. शेवग्याच्या शेंगाचं कालवण केलंय हो का, झणझणीत असं गावाकडच्या गावरान मसाल्याचं. झणझणीत कालवण आहे, झणझणीत. चला जेवायला, मसाल्याची पॅकिंग चालू आहे. तुमच्या दाजीला काय आता जेवायला टाइम नाही, मी घेते बाई जेवण, परत जेवाय ही होत नाही लवकर. एकदा ह्याच्यात कामात गुतलं म्हणजे जेवण भेटत नाही, असं होतोय प्रॉब्लेम. हो का, चाललंय दाजींचं काम.
तर चला भावांनो, पटापट ऑर्डर करा. हे काय राहिलेलं पॅकिंग आता चालू केलेलं आहे, पत्ता टाकायचे ती सगळं आता काम आहे. तर ही
ए कालवा बंद करा.
वणी.
हो काय? हा केलं बंद. चला जेवायला.
Plot number Shivaji Akshara complex, Samratnagar, Aurangabad, Pin number 4020 Maharashtra. Okay. कसं हे जोखमदारीची काम आहे, तर त्याच्यामुळं दाजीला नीट नाटक. आता काय झालंय, दाजीला जरा थोडं दिसायला जरा डोळ्याच्या दवाखान्यात काय अजून गेला नाही दाजी?
जास्त आहे ना दिसायला, थोडं जादा आहे.
हा, दिसायला जरा जास्त आहे. मग जरा ते काय होतं, एखादा अक्षर हुकतो चुकतो माझ्याकडून देताना, पण त्याच्यामुळं काय आहे माहिती आहे का, परत डबल डबल रिपीट रिपीट बघावं लागतं पत्ता बरोबर आहे का.
आलो 2च मिनिटं आलो मी.
फ्रीजमध्ये पाहिजे वरती.
मला बी जेवायचंय पण आता काय आहे?
तुम्ही आताच नका जेवू.
बरं बरं.
माझं चाललंय जेवण भावा बहिणी.
काय बायको तर माझा विचार बी करेना, पाचेर बी करेना, म्हणते नंतरच जेवण. हा
काम करा, काम आधी.
काम करा काम करा असं असतं राव नेमकं. हो, ते दुसरा पत्ता दिला.
बरं काय माहिती का भावानं पण आज आपलं ही सगळं संपणार आहे, सगळ्या ऑर्डरी पॅकिंग होऊन जाणार आहे सगळ्या सगळ्या. तर आता काय माहिती का, आता आज आपल्याला जायचं होतं बरं का, तालुक्याला जायचं होतं, पण म्हणलं जर आता तालुक्याला जर गेलो तर ही सगळं असंच राहील. आता काय काम आपल्या मागं काय एक नाही, बरेच काम असतात. ही काम झालं की तीन, ती झालं की ती, तरी बी आपण सांडग्याचं निमार्ध काम तसंच मागं ठेवलंय का. आता म्हणलं हे आपल्याला पॅकिंग आहे ना आज उरकायची नाही बघा. याला कसं याला लगेच काढ काम आहे याचं, म्हणजे ध्यान देऊन पुढं म्हणजे कसं असतं की ज्यांनी घेतला त्याचा पत्ता, परत पाठीमागून आपला पत्ता, फोन नंबर, म्हणजे हे ती सगळं टाकावं लागतं, तिकीट चिकटावं लागत यात, पॅकिंग व्यवस्थित करून परत व्यवस्थित चिकटवायचं. आता ही बायकोनी बघा घातलं याच्यात, पण आता ह्याला अजून पॅकिंग आणि तीन करायची, पत्ता टाकायची, लय काम आहे याचं अजून. तर आता लागले तिला भूक, खाऊन द्या. आता काय आपलं नंतर आपण जेवण करू. तर मला वाटतं भात करायला सांगू काय पिल्लूला उलसा.
हा लय शरक शरक सुस्त.
हा अरे भात दुपारच्या टायमिंगला जरा उलसक पापड दोन चार. पिलो तू जेवली का बाई?
पिला बस बाहेर तिथं आपली
जेवली काय म्हणलं तू? नाही ना? अरे मग आपलं एक काम कर गेला, थोडं चहाच्या बघूल्यात भात टाकला उलसाक तर पापड उलसाक जरा जेवणाला जरा रंग येईन, कलर येईन, जरा मजा येईन. होय बाबा, पण दुपारच्या जेवणाचा बेत
चपाती खाल्ली तर काय हे होईल होय? उतरायची नाही का काय खाल्ली?
नाही. नाही चपाती तर खाणारच आहे, त्यात काय वाद नाही. पण
सकाळपासून एक बाटली संपवली आंब्याची.
कुणी कवाय लागा दोन गोट नाही पिलं तर लगेच अशी बाटली संपवली का नेमकी?
तुम्ही सफरचंद आणली 4-5, बिरेड खाताय, बिस्किट खाताय.
आता पोट आहे हे देवाने दिलंय पोट, मग आता काय करणार, त्याला सारखी भूक लागत म्हणल्यानंतर त्याला त्यात टाकणं गरजेचं आहे ना, तेव्हा हातपाय चालते. खरं आहे का नाही बाबा ना बहिण? हा उगं काय तरी आपलं मग आता चाललंय काय साठी, पोटासाठी चाललंय की एवढं रातून दिवस म्हणला तर रात रातभर सांडगं बनवायचे चाललं, काय साठी चाललंय एवढं?
बरं बरं.
उग मोकार मला हे करून करून माझं जेवण कमी झालं ना दिवसात.
करा कुरिअर पॅकिंग, लय नका वरडायला लावत जाऊ.
लय अवघड आहे बाबा मग ते. तुझ्या हाताने तूच कर बा, नको मोकार मला. होय काय बाबा ना बहिणी, चुकलं चुकलं तर करा पुरे शिवण्या ये
तुला जेवायचंय?
नाही.
हा
नाही ग, थम्सअप पित नाही.
झालं होय थम्सअप तुझ्या.
अगं जेव, त्यांनी काय ती कवा तरी खायचं प्यायचं असतं.
बरं बी तुझ्या मनाने तुला पियायचं तर पी, नाही तर जेवायचं जेव.
नको सारखंच नसतं. ये इकडं चल. हो
भूक नाही ग मला.
नाही बाई, मग नको आता, नको.
नको खा, माझं तर झालं.
बरोबर पाटपाणी पाणी पिऊन ये इकडं. होय भाऊ बहिणी, आता एक राहिलंय बरं का. किती झालं इथं?
पत्ता लिहायचं काम चाललंय. त्याचा बी लय त्रास होतो या लिवायचा.
ताराज म्हणजे काय आहे?